नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
खा.प्रणिती शिंदे यांचे धर्मनिरपेक्ष काँग्रेसला विजयी करण्याचं आवाहन. जाती धर्माच्या नावाखाली द्वेष निर्माण करणाऱ्या पक्षांना कदापि थारा देऊ नका. मुस्लिम आणि मागासवर्गीयांच्या विकासासाठी काँग्रेसचे पक्ष सदैव कटिबद्ध आहे. त्यामुळे धर्मनिरपेक्ष काँग्रेसच्या सर्वांनी पाठीशी राहावे. काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना प्रचंड मताधिक्यांनी विजयी करावा, असं आवाहन काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केलंय. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांच्या प्रचारार्थ आज भव्य अशी पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेस महिला व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याप्रसंगी झालेल्या सभेत त्या बोलत होत्या. यावेळी माजी महापौर आरिफ शेख, माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, तौफिक हत्तुरे, विनोद भोसले, शकील मौलवी, रस्तुम कंपल्ली, असिफ तिमापुरे, मैनुद्दीन शेख, नजीम शेख आदींसह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. बेगमपेठ मटन मार्केट येथून या वाजत गाजत पदयात्रेस सुरुवात झाली. त्यानंतरही पुढे पदयात्रा विजापूर वेस, बारा इमाम चौक, पेंटर चौक, किडवाई चौक, यशोधरा हॉस्पिटल मार्गे बेगमपेठ मटन मार्केट इथं या पदयात्रेचा समारोप करण्यात आला. पदयात्रा मार्गावर ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले.